नमस्कार, मी Vinayak Pawar, N I S M certified share market अभ्यासक, आपल्याला मदत करतोय लाईव्ह मार्केटचा व्ह्यू तयार करण्यासाठी. मदत देखील करतोय पाच दिवसांच्या फ्री मास्टर क्लासमधून, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला शिकवतो टू कॅन्डल सेटअप. आणि या टू कॅन्डल सेटअपच्या मदतीने तुम्ही लाईव्ह मार्केटमध्ये व्ह्यू बनवायला शिकू शकता. तर हा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये मी तुम्हाला नेमका हा व्ह्यू कसा बिल्ड केला जातो हे तुम्हाला मी याच्यामध्ये सांगणार आहे. जो कालचा व्हिडिओ होता ॲज it is कालच्या व्हिडिओला तुम्ही अप्लाय करायचा आहे आणि या व्हिडिओमध्ये जे सांगितलेलं आहे ते तसंच राहणार आहे, त्यातलं काही बदल होणार नाही. मात्र उद्याचा दिवस कसा असेल ना हे मी तुम्हाला इथे सांगतो, कारण मी आठवड्याभराचा व्ह्यू ऑलरेडी दिलेला आहे. फाय मिनिट टाइम फ्रेमला आपण येऊया आणि फाय मिनिटला उद्यासाठी जिथून एक वन साइड रॅली मिळू शकते तो जो झोन आहे तो बघा हा आहे. इथे एक डबल लेवल आलेली आहे. या झोनमध्ये म्हणजे आपण पूर्ण ह्या डेच्या हायपर्यंत जर पकडलं ना तर हा one side rally down side रॅलीचा setup आहे. तर उद्या ज्या व्यक्तीला हा, ज्या ट्रेडरला हा सेटअप जर मिळाला, म्हणजे कधी आजचा जो डेचा हाय होता तिथेच जर प्राइस ओपन झाली आणि तर आणि तिथे एखादं फेक मुवमेंट केलं तर direct price one side down येऊ शकते. ओके, वन साइड डाऊन येऊ शकते. आणि ही प्राइस वन साइड डाऊन आल्याच्या नंतर तिचा जो लो पॉइंट असेल तो मी तुम्हाला सांगतो. तर या झोनमध्ये जो मी इथे झोन तयार करून दिलाय आपल्याला चोवीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी ते चोवीस हजार आठशे अडुसष्ट हा जो वीस पॉईंटचा जो झोन आहे ना, इथपर्यंत कंटिन्यू बेरिश रॅली आपल्याला बघायला मिळू शकते. एवढी पॉवर आहे. उद्या जर मार्केट इथे ओपन होऊन जर बुल्सला ट्रॅप करतोय, बायर्सला ट्रॅप करतोय, तर टू कॅन्डल सेटअपनुसार जर का आपण स्टडी केला तर एक सिंपल गोष्ट आहे, ती म्हणजे जोपर्यंत याच्यावरती इथे भले आता जरी आपल्या plus one plus two candle बनलेले असतील, कारण ही आपली लास्टची कॅन्डल आहे. ओके, ही आपली सगळ्यांची लास्टची कॅन्डल आहे. आपण इथे जर व्यवस्थित बघितलं मायनस टू ची कॅन्डल कंटिन्यू म्हणजे, त्यामुळे हे दोन्हीही कटच आहेत आपल्यासाठी, कारण कुठेही अशी कॅन्डल बनलेली नाहीये जी स्वतंत्रपणे मायनस टू असेल. कारण ही जर कॅन्डल आहे परंतु हिचा हिच्या खाली वीकच्या आतमध्येच क्लोजिंग आहे, त्यामुळं हा मायनस टू आपला चुकीचा आहे. ओके, हा मायनस टू आपला चुकीचा आहे, त्यामुळं मार्केटचा व्ह्यू जो आहे हा तोच राहणार आहे. उद्या याच्या खाली जरी एक रेड कॅन्डल क्लोज झाली आहे, ओके, तरी आपण बेरिशलाच राहणार आहोत, त्यामुळे ही गोष्ट देखील कट होऊन जाईल. तर ऑलरेडी मार्केटचा व्ह्यू बेरिशच आहे. मग बुलिश कधी होईल? सिंपल आहे, जेव्हा या कॅन्डलच्या वरती दोन बुलिश कॅन्डल क्लोज होतील याच्यावरती दोन बुलिश कॅन्डल क्लोज होतील तेव्हाच मार्केट बुलिश राहील, अन्यथा मार्केटमध्ये बुलिशचा चान्स इथे फार कमी दिसतोय. जर अशा प्रकारचं काही सिनारिओ घडला तरच बुलिशला जायचंय, नाहीतर जो मी झोन आखून दिलाय त्या झोनला झोन आहे पंचवीस एकशे चोपन्नचा आहे आणि पंचवीस एकशे पंचवीस, म्हणजे हा जवळपास एक वीस पंचवीस पॉईंटचा जो झोन आहे ना, इथेच प्राइस जो गेम करेल त्या गेमचा परिणाम असणार आहे. मग टार्गेट वन तुमचं मी सांगतो बघा, हे तुमचं इथे टार्गेट वन असेल या झोनमध्ये. बेरिशला जर तुम्हाला एंट्री मिळाली तर हा पूर्ण झोन जो आहे हा बेरिशचा एंट्री असेल. परंतु खरा पैसा कुठे तुम्हाला मिळेल तर याच्या खाली जर एखादी मायनस टू बनली, याच्या खाली एखादी मायनस टू बनली त्याला आपण कंटिन्यू मायनस टू म्हणणार. ओके, ही काय असणार आपली कंटिन्यू मायनस टू जर इथे क्लोज झाली तर तुम्हाला वन साइड डाऊन हा तुमचा असणार आहे टार्गेट टू. ओके, हे तुमचं झालं टार्गेट वन आणि हे झालं तुमचं टार्गेट टू. तर मी तुम्हाला डाऊन साईडचा व्ह्यू बनवून दिलेला आहे. ओके, डाऊन साईडचा व्ह्यू बनवून दिलेला आहे आणि अप साईडचा व्ह्यू ह्या दोन कॅन्डल जोपर्यंत बनत नाहीत तोपर्यंत मी देणार नाही, कारण माझं जोपर्यंत चार्टवरती एखादी गोष्ट दिसत नाहीये तोपर्यंत मी तिला व्हॅल्यू देत नाही. तुम्ही पण देऊ नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि माझं अनालिसिसबद्दल तर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर अजून माझ्याकडून आपल्याला काय हेल्प हवी तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपले फ्रेंड सर्कलमध्ये, मित्रपरिवारामध्ये, ट्रेडर्समध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त पसरवा, जेणेकरून आपल्या या फॅमिलीमध्ये अनेक मेंबर्सची वाढ होईल. या व्हिडिओला लाईक करा. Thank you, thank you, thank you.